हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता एक छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर इथे पाहू शकता तुम्ही, हे जे दोन ब्लाऊज आहेत ते एकाच कस्टमरचे आहेत आणि ते माझे शिवून झालेले आहेत आणि जवळजवळ आत्ता वाजलेले आहेत साडेबारा दुपारचे. तर हे ब्लाऊज शिवता शिवताच हे दोन टॉपही अल्टर करायचे होते, तर ते ब्लाऊज शिवून झाल्यानंतर हे दोन टॉपही मी अल्टर करून घेतले आणि मशीनचं काम करत करतच इकडे माझा स्वयंपाकही चालू होता, कारण आज होता सुट्टीचा दिवस आणि दुपारच्या जेवणासाठी इथे मी कुकर लावला होता आणि भात शिजत ठेवला होता. तर मशीनवर काम करता करता हे पण आपलं काम चालू होतं आणि मग दोन ब्लाऊज शिवून झाले होते आणि अजून दोन ब्लाऊज मला स्टिच करायचे होते, कारण बरेच दिवस झाले मशीनवर बसता आलं नाही, त्यामुळे ते ब्लाऊज शिवायचे राहिले होते. तर त्यापैकी हा एक ब्लाऊज जो आहे तो हा मग मी दुपारी जेवण वगैरे झालं त्यानंतर मग शिवून घेतला. तर सिंपल असा ब्लाऊज आहे, पाठीमागे नेक डिझाईन केलेली आहे आणि त्या नेक डिझाईनची व्हिडिओ आपल्या चॅनेलवर मी अपलोड केलेली आहे काल. तुम्ही बघितला नसेल तो व्हिडिओ तर नक्की जाऊन बघा. खूप सुंदर आणि छान अशी सिंपल म्हणजे कमी काठापासून तयार केलेली ती डिझाईन आहे. म्हणजे जेव्हा तुमच्याकडे काठ कमी असतं तर त्या काठेचा उपयोग करून तुम्ही कशा पद्धतीने डिझाईन तयार करू शकता, तर तेच त्या व्हिडिओमध्ये सांगितले आहे, तर नक्की तुम्ही बघा. यानंतर हा पण अस्तरचाच ब्लाऊज होता आपला, तो पण अस्तरचा ब्लाऊज शिवून झालेला आहे. आणि यानंतर मग अजून एक मी ब्लाऊज कटिंग करून ठेवला होता, कारण हे जे ब्लाऊज आहे ते मी कटिंग करून ठेवले होते, पण शिवायला काय वेळ मिळ मिळत नव्हता, कारण माझे जे टेलरिंगचे बॅचेस आहेत ते चालू झालेले आहेत, त्यामुळे मला ते बॅचेससाठी वेळ द्यावा लागतो आणि त्यामुळे मग हे शिवणकामाचं थोडंसं रखडलं होतं. तर आज म्हटलं सुट्टी आहे तर सुट्टीच्या दिवशी बरंचसं काम उरकून घ्यावं, म्हणून जे पा काही ब्लाऊज मी कटिंग केलेले होते ते पटापट सकाळी लवकर कामं उरकली घरातली आणि मशीनवर बसली आणि जेवढं शिवता येईल तेवढं शिवून घेतलेलं आहे. तर त्या ब्लाऊजांपैकीच हा एक ब्लाऊज आहे. हा ज्या कस्टमरचा ब्लाऊज आहे त्या कस्टमरचे ऑलरेडी तीन ब्लाऊज मी शिवून दिलेले आहेत आणि हा त्यांचा एकच ब्लाऊज माझ्याकडे राहिलेला होता, तर त्यांना म्हटलं का हा मी नंतर देते, म्हणून मग तो माझ्याकडे राहिला होता. पण आता म्हटलं बरेच दिवस झालेत तर तोही शिवून घेतला. आणि साधा ब्लाऊज आहे, टू बाय टूचं कापड आहे आणि फोर्टी फोर्टी इंच साईजचा ब्लाऊज आहे. तर मग हाही ब्लाऊज माझा शिवून झालेला आहे आणि फक्त त्याची फिटिंग बाकी होती आणि पायपिंग बा बाकी होती, तेव्हा मी व्हिडिओ शूट करायला लावला. कारण व्हिडिओ शूट करायचं म्हटलं का बराचसा वेळ व्हिडिओमध्ये जातो आणि लक्षात पण राहिलं नाही माझं का शूट करायचं होतं, म्हणून मग लक्षात आलं तेव्हा मग व्हिडिओ लावला. तर हा ब्लाऊज माझा पूर्ण झालेला आहे, पायपिंग करायची बाकी आहे, तर पायपिंग करून घेते आणि यानंतर हुक आणि लूक करायचे आहेत. तर हे जे दोन ब्लाऊज झालेत आणि ते आधीचे दोन ब्लाऊज झालेत, म्हणजे आपले अस्तरचे तीन ब्लाऊज शिवून झाले आणि एक साधा ब्लाऊज शिवून झाला. म्हणजे जेव्हा तुम्ही कटिंग करून ठेवलेले असले तर तुम्हाला ब्लाऊज लगेच म्हणजे नाही का शिवता येतात आणि कटिंग केलेले असले की आपले ब्लाऊज बरेचसे शिवून होतात आणि कटिंग केलेलं नसलं का मग त्या दिवशी मग पूर्ण अर्धा वेळ कटिंगला द्यावा लागतो आणि अर्धा वेळ स्टिचिंगला दा द्यावा लागतो. त्यामुळे काय होतं, स्टिचिंगचं काम बरंचसं रखडलं जातं. तर मग एकाच दिवशी जर तुम्ही कटिंगला वेळ दिला तर बरीचशी कटिंग तुमची पूर्ण होते आणि दुसऱ्या दिवशी मग तुम्ही ते ब्लाऊज शिवू शकता. तर मी तरी याच पद्धतीने माझं काम करत असते. तर इथे बघू शकता तुम्ही माझं पूर्ण हा ब्लाऊज शिवून झालेला आहे. आणि तसेच व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा, जेणेकरून माझ्या ज्या काही नवनवीन व्हिडिओ मी अपलोड करेल त्या तुमच्यापर्यंत येतील आणि तुम्हाला त्या पाहावयास मिळतील. तर याआधीही मी बऱ्याचशा आपल्या व्हिडिओ आपल्या चॅनेलवर अपलोड केलेले आहेत. खूप छान छान व्हिडिओ आहेत आणि खूपच हेल्पफुल व्हिडिओ आहेत, जे जेणेकरून तुम्हाला त्यापासून खूप सारी माहिती, टिप्स आणि ट्रिक्स मिळतील. तर नक्की तुम्ही त्या व्हिडिओ बघा आणि आपल्या चॅनेलला फॉलो करा. तर अजूनही तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर तसेच तुम्हाला जर पेपर पॅटर्न पाहिजे असतील तर पेपर पॅटर्नसाठी मी माझा व्हॉट्सअप नंबर स्क्रीनवर देत आहे. माझा व्हॉट्सअप नंबर आहे eight three zero eight eight three two seven nine five four. या नंबरवर तुम्ही फक्त मेसेज करू शकता, कॉल लागणार नाही शक्यतो, कारण नंबर बंद असतो, फक्त व्हॉट्सअप नंबर चालू आहे. त्यामुळे तुम्ही फक्त मेसेजेस करू शकता. मेसेजचा नक्कीच रिप्लाय दिला जाईल आणि तुम्हाला सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न उपलब्ध करून मिळतील. तर नक्कीच तुम्ही एकदा पेपर पॅटर्न ट्राय करून बघा आणि आपल्या चॅनेलला व्हिजिट करून बघा. तर आता हे आपलं झालेलं आहे ब्लाऊज. तर असं हे दिवसभराचं आजचं रुटीन होतं. सुट्टीचा दिवस कुठे गेला आणि कसा गेला काही समजला नाही. जवळजवळ पाच साडेपाच झाले हा ब्लाऊज शिवता शिवता, कारण दुपारी जेवण आणि घरातली बाकीची इतर कामं उरकून नंतर मग मी मशीनवर बसली होती. तरी पण माझे दोन ब्लाऊज शिवून झाले. नंतर एक अस्तरचा ब्लाऊज शिवला लालवाला आणि हा एक ब्लाऊज शिवला, म्हणजे दोन ब्लाऊज शिवून झालेले आहेत. आता वेळ झालेली आहे साडेपाच ते पावणे सहा होत आलेले आहेत. तर आता आपली घरातली संध्याकाळची कामं जी काही उरकावी लागतील, स्वयंपाक वगैरे, जास्तीत जास्त मी साडेसहा साडेसहा किंवा सहापर्यंत मशीनचं काम करते. त्यानंतर मग थोडा ब्रेक घेते. संध्याकाळच्या वेळेला मग घरातलं काम उरकून घेते आणि मग परत जर वेळ मिळाला तर कटिंग वगैरे असेल किंवा सा एखादा ब्लाऊज असेल, अल्टरचे वगैरे कपडे असतील तर मग ते संध्याकाळी शिवून घेते. नाहीतर मग हुक आणि लूकचं काम हे आपल्यांना असतंच असतं. दिवसभरामध्ये जी ब्लाऊजं शिवलेली शिवली जातात ती मी संध्याकाळी मग त्यांना हुक, लूक, हातशिलाई वगैरे जे काही असतं ते काम करून घेते. तर चला, व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल. आवडला असल्यास ला जास्तीत जास्त लाईक करा.